दर्जा महाराष्ट्र NEWS channel मध्ये आपले स्वागत आहे.
बहुजन समाज पार्टीचे पूर्णा शहराध्यक्ष सुरेंद्र नरवाडे यांच्या वतीने बहुजन नायक माननीय काशीरामजी यांच्या जयंतीनिमित्त सर्व भारतीयांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
काशीराम साहेबांच्या 91व्या जयंतीनिमित्त समस्त पूर्णावासियांना हार्दिक शुभेच्छा.
सर, आज बहुजन नायक कांशीराम साहेबांच्या जयंती आहे, आज काय सांगाल?
बहुजन नायक कांशीराम साहेब यांची आज जयंती आहे. त्या दृष्टिकोनातून पूर्णा तालुक्याचा मी पूर्णा शहर अध्यक्ष सुरेंद्र मारोतराव नरवाडे सर्वप्रथम माझ्या सगळ्या भारतीय नागरिकांना शुभेच्छा देतो. आणि विशेष म्हणजे आजच्या दिवशी मला एकच गोष्ट सांगायची आहे की कांशीराम साहेबांनी हा एकटा लढा लढला, त्याचं आपण प्रचिती घेतली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आपण पुढे गेलं पाहिजे. आजच्या काळामध्ये माणसं म्हणतात मी एकटा आहे, मी काय करू शकत नाही, परंतु आजच्या दिवशी हा आदर्श घेतला पाहिजे सगळ्यांनी आणि पुढे गेलं पाहिजे.
पूर्णा शहरात बसपा ही बिखरलेली आहे, काय कारण आहे?
पूर्णा तालुक्याच्या अंतर्गत हे बसपाचे मतभेद लक्षात घेता या बाबतीत मी काय बोलत नाही, परंतु एक पूर्णा तालुक्याचा शहराध्यक्ष मला काल परवा जाहीर झालेला आहे आणि त्या दृष्टिकोनामध्ये मी पूर्णा तालुक्यामध्ये तन मन धन हाडाचं पाणी रक्ताचं मनी करून मी पुढे जाणार आहे आणि पूर्णा तालुक्यामध्ये बहुजन समाज पार्टीचे जास्तीत जास्त कसे उमेदवार येतील या दृष्टिकोनातून मी प्रयत्नबद्ध राहणार आहे.
नाराज कार्यकर्त्यांना काय आवाहन करणार?
सर्वप्रथम मी नाराज जे कार्यकर्ते आहेत त्यांना हात जोडून विनंती करतो, मी तुमच्या पुढे खूप लहान आहे आणि आपण एकत्र आलं पाहिजे, एकत्रित लढा केला पाहिजे आणि आपण विकासात्मक अशा मार्गाने पुढे गेलं पाहिजे, एवढंच मी बोलतो त्यांना की मी जास्त काय बोलू शकत नाही.